नमस्कार, Sanchita's Kitchen चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत kande pohe, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राची सर्वात आवडती न्याहारी. न्याहारीमध्ये पोहे असले तर कोणीच न्याहारीला नाही म्हणणार नाही आणि सोबत जर गरमागरम चहाचा कप असला तर बातच काही निराळी. मग वेळ कशाला घालवायचा, चला तर मग बनवूया मस्त असे kande pohe. 3 cup पोहे चाळणीत घालून चाळून घ्यावे, मग भिजवावेत. त्यातील पाणी निथळून गेले की त्याला थोडे मीठ आणि चवीनुसार साखर घाला. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर please Sanchita's Kitchen channel subscribe करा, कारण आम्ही अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. कढईत 3 चमचे तेल गरम करावे. त्यात मोहरी 1 चमचा, जिरे 1 चमचा घालावे. मग मिरचीचे तुकडे, कढीपत्ता घालावेत व झटपट कांदे पोहेची रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. कांदे पोह्यात शेंगदाणे छान लागतात, तेव्हा थोडे शेंगदाणे परतावे. व नंतर एक बारीक चिरलेला कांदा घालावा. कांदा गोल्डन ब्राऊन होईस्तोवर परतून घ्यावा. 1 चमचा हळद, कांदा शिजला की त्यात भिजवलेले पोहे घालावेत आणि पळ्याने नीट मिक्स करावे. तेल आणि परतलेला कांदा सर्व पोह्यांना लागेल याची काळजी घ्यावी. मध्यम आचेवर झाकण लावून 2 मिनिटे वाफ काढावी. गरज वाटल्यास मीठ घालावे. काही मिनिटे वाफ काढावी. सर्व करताना पोह्यांवर चिरलेली कोथिंबीर आणि लिंबू पिळावे व नाश्त्याला सुरुवात करावी. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि अशाच मस्त नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Sanchita's Kitchen channel subscribe करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.